काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आज जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिलेली आहे. पाटील साहेबांची या ठिकाणी आम्ही भेट घेतलेली आहे आणि आम्ही असा विषय एक सांगितलेला आहे त्यांना की आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. कणकवली तालुक्यातील एक वरिष्ठ महसूल अधिकारी यांची आणि सिलिका व्यावसायिक कणकवली यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांचं ज्या काही बैठकीमध्ये त्यांनी जी म्हणणं मांडलं त्यांच्यासमोर, त्याच्यामध्ये असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे, आमचं ऐकवण्यात आलेलं आहे की हप्ता वसुलीचं म्हणजे रॅकेट एक तयार होतं आहे की काय या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, अशी आमची एक कुणकुण आहे. आणि त्यामुळे आम्ही तेच निवेदन घेऊन, तीच तक्रार घेऊन त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे. पाटील साहेबांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे की अशा प्रकारची एक बैठक वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याची कणकवली येथे आणि कणकवलीच्या अवैध जे वाळू व्यावसायिक आहेत, त्या माफिया आहेत, त्यांच्यामार्फत एक बैठक करण्यात आली आणि त्यामागे एक हप्ता वसुलीचं रॅकेट एक तयार करण्यात आलं. आणि ही रक्कम अशा पण अनुषंगाने गोळा केली की पालकमंत्र्यांच्या आम्हाला सूचना आहेत, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचना आहेत, अशा अनुषंगाने गोळा करण्यात आली. आणि ती रक्कम कशासाठी गोळा करण्यात आली, कुठे गोळा करण्यात आली, याची सखोल चौकशी जिल्हाधिकारी म्हणून पाटील साहेबांनी करावी, असे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे जी सिलिका वाळू व्यावसायिक आहेत ते कासार्ड्यामध्ये स्थित आहेत आणि त्या ठिकाणी ते वाळू व्यवसायाचा धंदा करतात. खरं म्हणजे दोनच कंपन्यांना असे अधिकार आहेत की तिथे सिलिका काढली जाते, पण अतिरिक्त जागेमध्ये सुद्धा सिलिका काढून अवैधरित्या वाळू व्यवसाय केला जातो आणि त्याला हा राजाश्रय आहे का, हा अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे का त्यांच्यावरती, आणि त्या अवैध धंद्याला हा राजाश्रय दिला आहे का या जिल्ह्यामध्ये, हे खरं म्हणजे हे वेगळं एक नाटक या ठिकाणी सुरू झालं आहे का या जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्यांमार्फत, ही खुणखुण आम्हाला आहे. त्यामुळे ह्याची चौकशी व्हावी, ह्याच्यावरती सखोल चौकशी होऊन ह्या अधिकाऱ्यांवरती असेल, या वाळू व्यावसायिकांवरती असेल, जर ह्यांनी अवैधरित्या वाळू काढलेली असेल त्यांना दंड मारून या ठिकाणी त्यांची वसुली करण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे हे जर झालं नाही तर आम्ही परत एकदा जाब विचारल्याशिवाय या अधिकाऱ्यांना राहणार.